मित्र हो, आज आपण अघटित या एका सत्यकथेचं अभिवाचन ऐकणार आहोत. लेखक महेश कुमार माळी, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. अघटित. मॅडम, तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. आम्ही तुम्हाला काय समजत होतो आणि तुम्ही काय निघालात. तुमच्या या चुकीला क्षमा नाही. सकाळी सकाळी 8 वाजायच्या सुमाराला शकुंतला मॅडमच्या घराबाहेर तुकाराम पाटलांचा आवाज वाढला होता. ते तावातावात येऊन अक्षरशः मोठमोठ्यानं ओरडत होते. मॅडम आज स्वयंपाकघरात होत्या. तिथून त्या बाहेर आल्या. समोरचा प्रकार बघून नक्की काय बोलावं हे त्यांना सुचेना. एव्हाना सगळी गल्ली घटनास्थळी जमा झाली होती. तुकाराम काका, आत तर येऊन बोला. रडक्या आवाजात मॅडमच्या तोंडातून शब्द बाहेर पडले. आता तुमच्या दारात थांबायची आमची मुळीच इच्छा राहिली नाही आणि या गावात तुम्हाला राहू देण्यासारखी तुमची लायकी राहिलेली नाही. एवढ्यात शकुंतला मॅडमचे पतिदेव रमेशराव बाहेर आले आणि हे सगळं प्रकरण बघून काहीतरी अघटित घडल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांनीही पाटलांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला. गावातली बरीच मंडळी आता मॅडमच्या घराबाहेर जमलेली होती. पण हे सगळं काय घडतंय याचा थांगपत्ता ना गावाला, ना मॅडमला, ना त्यांच्या कुटुंबाला लागत होता. शिंदे तात्या, सांगा त्यांना आत्ताच्या आत्ता गाव सोडून निघून जायचं म्हणून. पाटलांचा राग आता शिगेला पोचला होता. डोळ्यात नुसता आग डोंब उसळला होता. गरीब घरची पोरं आम्ही शाळेत शिकायला पाठवतो, असले धंदे करायला नाही. आमची इज्जत घालवण्यासाठी आम्ही त्यांना शाळेत पाठवत नाही. तुकाराम पाटलांची अवस्था खूप रागीट झाल्याचं त्यांच्याकडे बघितल्यानंतर दिसून येत होतं. हे सगळं घडत असतानाच शिक्षण समितीचे अध्यक्ष सुधाकर जाधव यांनी मॅडमना घरात येऊन सांगितलं, मॅडम, तुमच्या मोबाईलवरून गावातल्या 10वीच्या विद्यार्थिनींना अश्लील मेसेजेस आलेले आहेत. आत्तापर्यंत बऱ्याच मुलींना तुमच्या इन्स्टा अकाउंटवरून फोटो पाठवले गेलेत, मेसेज चॅटिंग केले गेलं आहे. त्या सगळ्या मुलींनी एकत्रितपणे त्यांच्या पालकांना माहिती देऊन तुमच्या विरुद्ध तक्रार केली आहे आणि हे सगळं गेल्या 4 दिवसापासून चालू आहे. अध्यक्ष बोलत असताना मॅडम शांतपणे ऐकून घेत होत्या. या प्रकरणावर प्रतिक्रिया देण्यासाठी त्यांच्या तोंडून एक शब्दही बाहेर पडत नव्हता. शकुंतला मॅडम या गावातल्या हायस्कूलमधल्या सर्व मुलांच्या सर्वात आवडत्या शिक्षिका. सर्वांना समजून घेऊन सर्वांना चांगलं मार्गदर्शन करण्यासाठी त्या शाळेत प्रसिद्ध होत्या. हातावरच्या रेषांमध्ये भविष्य न पाहता खडू घेऊन फळ्यावरच्या रेषांमध्ये भविष्य निर्माण करणारी व्यक्ती म्हणजे शिक्षक असतो असं म्हणणाऱ्यांमधल्या त्या होत्या.
गोरगरिबांच्या मुलांना काही कमी जास्त पडलं तर स्वतःच्या खिशाला कात्री लावून ते त्यांना पुरवत होत्या. आपल्यापर्यंत आलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला विद्येचं अमृत पाजून समाजात सक्षम नागरिक बनवण्याचं स्वप्न त्यांनी उराशी बाळगलं होतं. त्यांच्या याच गुणामुळं त्या सर्व विद्यार्थ्यांना प्रिय होत्या. आईवडिलांप्रमाणे संस्काराची बीजं रुजवण्याचं काम त्यांनी आजपर्यंत या शाळेत केलं होतं, याची जाण सगळ्या गावाला होती. पण आज त्यांच्याकडून असं काय अघटित घडलं की सगळा गाव त्यांच्या विरोधात गोळा झाला होता. मॅडमच्या घराबाहेर एव्हाना 10-15 मुलींच्या पालकांचा मोर्चा आला होता. प्रत्येकाच्या तोंडातून मॅडमच्या नावानं शिव्यांची लाखोली वाहिली जात होती. मॅडमची 5 वर्षाची कोवळी मुलगी ज्ञाना गोंधळलेल्या नजरेनं हे सगळं पाहत होती. भीतीनं थरथर कापत होती. तिला समजावता समजावता रमेशरावांची त्रेधातिरपीट उडाली होती. मॅडम तर फारच गांगरून गेल्या होत्या. त्यातच त्यांना चक्कर आल्यामुळं त्या आता खाली कोसळल्या होत्या. परिस्थिती आता हाताबाहेर जाण्याची चिन्ह दिसताच सरपंच मोहन पवार यांनी घराबाहेरची गर्दी पांगवण्यासाठी प्रयत्न केले. प्लीज आपापल्या घरी जा, आम्ही बघतो काय करायचं ते. सर्वांना घरी जाण्यासाठी सांगण्यात आलं. दुपारी शाळेत जाऊन योग्य ती कारवाई आम्ही करू असं आश्वासन त्यांनी दिलं. तिकडं घरात अध्यक्ष सुधाकर जाधव यांनी मॅडमवर प्रश्नांचा भडीमार चालू केला. मॅडम, हे तुम्ही जे काही केले ते बरोबर नाही. मी काय केलं ते तरी सांगा. रडत रडत शकुंतला मॅडमनी विचारणा केली. मॅडम, तुम्ही शाळेतल्या मुलींच्या मोबाईलवर अश्लील मेसेजेस पाठवले आहेत आणि तुम्ही त्यांना ब्लॅकमेल करत असल्याचं चॅटिंग मिळालं आहे. मी ब्लॅकमेल? मी मेसेजेस पाठवले? अहो सर, मी हे का करू? या बाबतीत मला अवाक्षरही माहीत नाही, काहीच माहीत नाही. अध्यक्ष मॅडमला म्हणाले, तुम्हीच हे सगळं केल्याचे पुरावे आमच्याकडे आहेत मॅडम. हे बघा, हे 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 बघा, हे स्क्रीनशॉट प्रत्येक पालकानं माझ्या मोबाईलवर पाठवलेत. बघा बघा, तुम्हीच बघून घ्या. दिसले? बघा बघा. पुरावे पाहताना मॅडमच्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहत होतं. तरी पण सगळे पुरावे पाहिल्यानंतर त्या बोलल्या, हे सगळं मी केलेलं नाही सर, मी नाही केलं हे सगळं. अहो, इतक्या शब्दांचं टायपिंग करणं मला अशक्य आहे सर. अध्यक्षांनी मॅडमचं बोलणं ऐकून न घेताच प्रश्न केला, हे सगळं तुमच्या सोशल मीडियावरच्या इन्स्टा अकाउंटवर असलेलं मजकूर आहेत मॅडम. त्यामध्ये तुमचा फोटो स्पष्ट दिसतोय, दिसतोय ना? बघा.
आत्तापर्यंत शांत असलेले मॅडमचे पती रमेशराव ते सुद्धा आता मॅडमच्या विरोधात बोलायला लागले. सर्वात वाईट तेव्हा वाटतं जेव्हा आपलेच लोक इतरांसमोर आपला पाणउतारा करतात. शकुंतला मॅडमचे पती रमेशराव यांनी सुद्धा नको नको त्या शब्दांमध्ये मॅडमचा भरपूर समाचार घेतला. इतक्या सगळ्या लोकांना एकट्या मॅडम प्रतिकार करू शकत नव्हत्या, त्यामुळं त्या थोड्या शांत झाल्या. कोण काय बोलतंय याच्याकडे आता त्यांचं लक्ष जात नव्हतं. ही वादळापूर्वीची शांतता आहे हे कुणालाच माहीत नव्हतं. शांतता भंग पाहून तिचं विशाल वादळामध्ये रूपांतर होणार आहे याची कुणाला कल्पना नव्हती. मॅडम उठून आतल्या खोलीत गेल्या आणि मोबाईल घेऊन बाहेर आल्या. जाधव सर, हे बघा, इंस्टाग्राम नावाचा ॲप माझ्याकडे आहे, पण ते मी कधीही वापरलं नाही, कधीच. स्वतः सुधाकर जाधव यांनी मोबाईल चेक केला, इन्स्टाची हिस्ट्री चेक केली, पण हे ॲप फक्त एकदाच वापरल्याचं दिसत होतं. आता मात्र अध्यक्षांना कळून चुकलं की हा सगळा डाव मॅडमच्या नकळत कुठल्या तरी त्रयस्थ व्यक्तीनं आखलेला आहे. मॅडमचा फोटो आणि त्यांची व्यक्तिगत माहिती वापरून हा डाव साधला आहे आणि या गोष्टीची कल्पना मॅडमना अजिबातच नाही याची खात्री त्यांना पटली. अध्यक्षांनी सरपंचांना फोन करून सांगितलं की आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये जाऊन या सगळ्या बाबींचा तपास करावा लागेल, त्यानंतरच खरे गुन्हेगार कोण आहेत ते आपल्यासमोर येईल. सर्वांनी मिळून पोलीस स्टेशनला जायचा निर्णय घेतला. साधारणतः 10 वाजता सगळी मंडळी पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर सगळे पुरावे सादर करून ज्या ज्या नंबरवरून जे चॅटिंग झालं होतं ते सगळे नंबर या मंडळींना पोलिसांनी दिले. इकडं मॅडमची विचारचक्र वेगानं फिरली. साधारण 5-6 दिवसांपूर्वी 10वीच्या वर्गात असणाऱ्या तुषार, दीपक, अनिल आणि सुरेश या 4 मुलांनी आपल्या पालकांना फोन करायसाठी म्हणून मॅडमचा फोन मागितला होता आणि मॅडमचा मोबाईल अर्ध्या तासासाठी त्या मुलांकडेच राहिला होता. त्या मुलांनी तर चुकून काही केलं नसेल, पण मॅडमचा त्यांच्यावर पूर्ण विश्वास होता. हे विद्यार्थी कधीच आपला विश्वासघात करणार नाहीत असं मॅडमला त्यांचं अंतर्मन सांगत होतं. आपल्या विद्यार्थ्यांवर असलेला अतिविश्वास आपल्याला धोका देईल असं स्वप्नात सुद्धा त्यांना वाटलं नव्हतं. या सर्व प्रकरणाचे मास्टर माइंड हे 4 विद्यार्थी होते. त्यांनी हे सगळं कांड त्यांच्या तल्लख बुद्धीनं खूप हुशारीनं घडवून आणलं होतं. या सर्व प्रकरणाची पुसटशी कल्पनासुद्धा मॅडमला नव्हती. त्या चौघांनी त्यांचा डाव साधला, पण गळाला मॅडमचा जीव लागला होता हे त्यांच्या लक्षात आलं नाही.
सगळ्या गावकऱ्यांना आता कळून चुकलं होतं की या सगळ्या प्रकरणामध्ये मॅडमची काही चूक नाही, तर हे आपल्या भरकटलेल्या लाडक्या बाळांचे प्रताप आहेत. जे चार विद्यार्थी या सगळ्या कटकारस्थानामध्ये सामील होते त्यांना शाळेत बोलावून गावकऱ्यांनी चांगला चोप दिला आणि मॅडमची माफी मागण्यासाठी त्या सर्वांना मॅडमच्या घराकडे आणण्यात आलं. इकडं शकुंतला मॅडमनी स्वतःला एका खोलीत बंद करून घेतलं होतं. विचार करून करून त्यांचं डोकं आता बधीर झालं होतं. नाव कमावण्यासाठी अख्खं आयुष्य झटावं लागतं, पण तेच नाव गमावण्यासाठी एक क्षणसुद्धा पुरेसा असतो. मी कमावलेलं आजपर्यंत एका क्षणात नाहीसं झालं. देवा, हे माझ्याच वाट्याला का आलं? मी असा कोणता गुन्हा केला की ज्याची इतकी मोठी शिक्षा तू मला देतोयस? प्रत्येक व्यक्तीनं ज्या ज्या वाईट शब्दात त्यांच्यावर निशाणा साधला होता ते सगळे वाईट शब्द त्यांच्या कानात घुमत होते. माझा स्वतःचा नवरासुद्धा असं काही बोलेल हे स्वप्नात सुद्धा मला वाटत नव्हतं. तो सुद्धा माझ्या विरोधात गेला. एवढा जर त्याचा माझ्यावर विश्वास राहिला नसेल तर मग जगाचा कसा राहणार, हा प्रश्न त्यांना पडला होता. देवा, देवा, हे तर तुला सगळं माहिती आहे. आजपर्यंतच्या माझ्या प्रवासात तू तर नेहमीच सोबतीला आहेस माझ्या. तूच सांग देवा, माझ्या हातून असं काही घडू शकतं का? आजपर्यंत मी कोणाकोणाच्या मदतीला धावले, संकटात सापडलेल्या प्रत्येक व्यक्तीला मी मदतीचा हात दिला. सांग देवा, माझा काय दोष होता? या जगात कुणीच कुणाचं नसतं याचा प्रत्यय आज मला आला. या जाळ्यातून बाहेर पडण्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे मी स्वतःला संपवून घेणं. एखादा पराकोटीचा निर्णय घेताना माणसाला खूप त्रास होतो, पण त्या निर्णयाची प्रत्यक्ष अंमलबजावणी करताना त्याला तितका त्रास होत नाही. गावातली सगळी मंडळी आता मॅडमच्या घराबाहेर जमली होती. अध्यक्ष सुधाकर जाधव, सरपंच मोहन पवार, तुकाराम काका आणि तक्रार करणारे बरेच पालक दिसत होते. ज्या चार विद्यार्थ्यांनी आपली चूक मान्य केली होती ते सुद्धा माफी मागायसाठी मॅडमच्या बंद खोलीच्या दरवाजासमोर उभे होते. मॅडमच्या खोलीचा दरवाजा उघडण्याचं नाव घेत नव्हता. प्रत्येकजण चुकीबद्दल माफी मागत होता, पण आतून कोणताच प्रतिसाद येत नव्हता. आता मात्र प्रत्येकजण काळजीत दिसू लागला. प्रत्येकाचा चेहरा काळवंडला होता. रमेशरावांच्या लक्षात सगळी घटना आली. ते सुद्धा दरवाजासमोर उभं राहून माफी मागत होते. ज्ञाना, मॅडमची मुलगी, आईला जोरजोरानं हाका मारत होती. सर्व मंडळी खूप विनवण्या करून माफी मागत होती. गावातली खूप सारी मंडळी ज्यांना मॅडमबद्दल आपुलकी होती ते सर्वजण मॅडमनं दरवाजा उघडावा म्हणून प्रयत्न करत होते, पण कोणाच्याच मनधरणीला फळ येत नव्हतं.
सकाळी ज्या पालकांनी अर्वाच्य भाषेत मॅडमवर अपशब्दांचा मारा केला होता त्यांनीसुद्धा मॅडमची जाहीर माफी मागितली, पण कोणालाच यश येत नव्हतं. या सगळ्या गोंधळामध्ये कोणीतरी दरवाजा तोडला आणि आतलं दृश्य पाहून प्रत्येकाच्या हृदयात कालवाकालव झाली. सगळ्यांचे डोळे पाण्यानं डबडबले. एका उंच तुळईला मॅडमने आपला देह लटकावून सर्वांचा निरोप घेतला होता. अघटित या सत्यकथेचं अभिवाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक महेश कुमार माळी, कुच्ची. त्यांचा मोबाईल क्रमांक 8805805888. अभिवाचन Datta Sardeshmukh. WhatsApp number 8329730186.